नमस्कार. आज आनंदाचा दिवस हा दिवाळीचा म्हणजेच लक्ष्मी पूजनाचा. आजच्या दिवशी माझं गाव खडकी, तालुका तुळजापूर या ठिकाणी दिवाळीनिमित्त आदरणीय आमदार मंदाताई म्हात्रे, बेलापूर नवी मुंबई इथल्या यांची गोवर्धनी सामाजिक संस्था या माध्यमातून त्यांनी आमच्या गावासाठी जी मदत दिली आहे ती मदत अतिशय मोलाची आहे. कारण सणासुदीच्या दिवसामध्ये दिवाळीसारखा सण हा सर्वात मोठा सण असतो आणि या वर्षीचं जर आपण राज्यभर आणि सर्वदूर जर आपण पाहिलं तर पावसाने हाहाकार माजलं आणि शेतकरी, शेतमजूर, कामगारांचं नुकसान झालं. हे नुकसान कधीही भरून काढू शकत नाही, परंतु फुल नाही फुलाची पाकळी म्हणून आदरणीय मंदाताई म्हात्रे यांना आम्ही विनंती केली असता त्यांनी एवढी मोठ्या प्रमाणात पाच सहा लाख रुपये किमतीचं हे किराणा साहित्य किट बारा वेगवेगळे प्रकार, मग ते गहू असेल, तांदूळ असेल, डाळ असेल, मैदा असेल, रवा असेल किंवा गूळ असेल आणि विशेष म्हणजे तूप, असे बारा प्रकारचे वस्तू आज या ठिकाणी आम्हाला दिलं. आज आम्ही त्यांचं खूप खूप आभार मानतोय आणि त्यांचा कायम ऋणी आहे. परंतु आज हा दिवाळीसारखा सण साजरा करत असताना अशा लोकप्रतिनिधीने मदतीला जे एका हाकेलाच वो देऊन आले, असंच राज्यभर प्रत्येकाने आजच्या या परिस्थितीमध्ये शेतकऱ्याला, शेतमजुराला मदत केली पाहिजे, एवढीच मी या ठिकाणी इच्छा व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माझं नाव प्रमिला सुनील नागणे. अं, खडकी गावात अं, दिवाळीचं फराळचं किट वाटत आहे, म्हणून मंदाताई म्हात्रे यांचं आभार मानते.
यापुढे असेही चालू ठेवावं का?
हा, असंच चालू ठेवावे.
ते म्हणजे गोरगरिबापर्यंत एवढं पोचवणं खूप महत्त्वाची गोष्ट आहे. आणि अं, म्हणजे असं मोठे मोठे आमदार अं, हे आदरणीय मंदाताई म्हात्रे यांनी अं, त्यांच्यापर्यंत पोहोचवले, त्यांनी आपल्या गावापर्यंत पोहोचवले. मी एवढंच सांगू शकते की त्यांनी गोरगरिबापर्यंत पोहोचवलं, यांना या- याला लय महत्त्व आहे. आणि त्यांना सर्व गावकऱ्यांच्या वतीनं मी अं, धन्यवाद देते आणि प्रभू रामचंद्राचे अं, उत्तम आशीर्वाद त्यांना.
किटमध्ये काय काय साहित्य होतं?
बारा वस्तू आहेत.
काय नाव?
अ, तांदूळ पा तांदूळ, गहू, गूळ आणि तेल, साखर, चहा पावडर,
दिवाळी कशी जाणार आहे यावेळेस?
चुरमुरे.
यावेळेस दिवाळी कशी जाणार?
यावेळेस दिवाळी कशी जाणार?
खूप छान.
सुनील भाऊनं मोरवून आणले, ही चांगलं झाले.
काय काय आहे किटमध्ये?
किट मग सगळंच आहे, दिवाळीचं साहित्य.
कसे जाणार आजची आहे दीपावली?
चांगलीच होणार आहे.
अच्छा, किती जणांना वाटप केले?
सगळ्या पूर्ण गावालाच, मजूरला बी, शेतकऱ्याला, सगळ्याला.
गावाला वाटप केलं. अच्छा.